स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे. आज भाजपने ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का देत छत्रपती संभाजीनगरमधील राजू शिंदेंचा पुन्हा एकदा भाजप प्रवेश करून घेतलाय. घरवापसी केल्यावर राजू शिंदेंनी थेट शिंदेंचे विश्वासू नेते संजय शिरसाट यांनाच आव्हान दिलंय. त्यांनी शिरसाटांचं नाव घेणं टाळलं असलं तरी आपल्या जीवावर जे मोठे झाले होते त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही तिकडे गेलो होतो अशी टीका केली आहे. राजू शिंदेंनी दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि विद्यमान मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात निवडणूक लढलेली होती. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचं एक हाती वर्चस्व ठेवल्याशिवाय राहणार नाही अशी घोषणा करत शिंदेंची Shivsena आणि ठाकरेंच्या शिवसेनेला त्यांनी चॅलेंज केलंय. तर संजय शिरसाट आणि राजू शिंदे यांच्यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये त्यामुळे नेमकं कसं वातावरण असेल महायुतीमध्ये पाहणं महत्त्वाचं असेल. याचं कारण राजू शिंदेंनी आज पक्षप्रवेश केल्यावर जी वक्तव्य केलेली आहेत आणि एक प्रकारे दोन्ही शिवसेनेना त्यांनी चॅलेंजेस केले.
आम्ही पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहोत आणि याच्या पुढे सुद्धा राहू. थोडा मधला टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळे, काही अडचणीमुळे आम्ही तिकडे गेलो होतो, पण भारतीय जनता पार्टीवरती नाराज होऊन नाही गेलो साहेब. आम्ही कधी भारतीय जनता पार्टीच्या बसेस आम्ही कधी परतना परतना केली नाही आणि करणारही नाही साहेब. आम्ही आम्ही फक्त आपल्याच जीवावरती जे लोक मोठे झालेत आणि आपल्याच ज्या कार्यकर्त्याची जे अवहेलना करतात त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही बाजूला गेलो होतो साहेब. भारतीय जनता पार्टीचं काम यापुढे साहेब एकदम ताकदीनं आम्ही करू, जसं आता करत होतो याच्या पुढे बी याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं करू. आपला आशीर्वाद, आपली ताकद आमच्या मागे जर असली तर एकही सेना आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये शिल्लक ठेवणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.